अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेनं आणि माझे प्रेक्षकांच्या कृपेनं आजचा आनंद दिवस आनंदात गेलेला आहे. आजचा विषय हा आहे की आपल्या आजूबाजूला भरपूर काही दिव्यांग व्यक्ती असतात, तर त्या व्यक्तींबरोबर आपण वागणं कसं असावं. तर ह्या विषयावरती मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती कथा अशी आहे की एक छोटंसं गाव असतं नदीच्या काठी वसलेलं आणि त्या गावामध्ये एक व्यक्ती असतो, पण ती व्यक्ती जी असतात ती आंधळी असते. तर ती की आपल्या की कामानिमित्त ती बाहेरगावी जातात आणि जात असताना ते ऑलरेडी त्याला माहिती असतं की बा आपण येताना रात्र होऊ शकते, तर म्हणून तो कंदील जे दीप असतो ते घेऊन गेलेला असतो. तर येताना रात्र होती आणि ते आपला जे दीप असतात ते घेऊन त्या रस्त्याने येत असतात. तर येताना काही लोकांचा समूह त्याला दिसतो, म्हणजे त्याला तर दिसत नाही ॲक्च्युली, तो आंधळा असतो, पण जे समूह असतो त्याच्यातले काही व्यक्ती असतात, त्यातले काही व्यक्ती असे म्हणतात की यार हा तर आंधळा आहे आणि आंधळा आहे तर याला दिसत तर नाही, पण हा कंदील घेऊन का येत आहे? तर त्यावेळेस काही लोकं त्याच्याकडे जातात आणि त्याला म्हणतात का बा तू तर आंधळा आहे आणि तुला कंदिलाची का आवश्यकता? त्यावेळेस ते अंध व्यक्ती छानसं असं उत्तर देतो की बा मी माझ्या दुर्भाग्यानं आंधळा आहे हे मला मान्य आहे, पण रस्त्यामध्ये येताना आता रात्र अंधार झालेली आहे हे मात्र मला तर माहीत नाही, कारण मला दिसत नाही ना. पण तुमच्यासारखे काही लोकं असतात की त्यांना माझ्यासारखे अंध व्यक्ती दिसणार नाही, म्हणून मी हा कंदील घेऊन ह्या रस्त्याने येत आहे किंवा तुमच्यासारख्या लोकांपासून माझं संरक्षण व्हावं. तर माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की कोणालाही त्याच्या देखण्यावरून ओळखायचं नाही, त्याच्या अंगी असणारे गुण हे प्रथम आपण जज करायचे आणि तरच त्या व्यक्तीचा आंधळ्या पांगळ्यांशी जी दिव्यांग व्यक्ती हे आपल्या समाजात, तर त्या लोकांविषयी मान सन्मान वाढवावा, त्यांना रिस्पेक्ट द्यावी. तसेच आजच्या घडीला बघितलं तर समाजामध्ये ह्या लोकांचे खूप छळ केलेला जातो. त्यांना कोणी आंधळं असतं, कोणी लंगडं असतं, कोणी बहिरं असतं. तर ह्या त्यांच्या शरीरसृष्टीनुसार त्यांना चिडवल्या जातात. तर ती लोक निगेटिव्ह प्रभाव पडतो. तर माझे हात जोडून सर्वांना विनंती असे की आपल्या दिव्यांग आजूबाजूला असणार तर त्या लोकांचा मान सन्मान ठेवावा. कारण दोन हजार चोवीसची जी पॅरास ऑलिम्पिक जी झालेली आहे, तर त्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये जास्त प्रमाणात मेडल हे दिव्यांग वर्गाने आणलेले आहे. आपल्यापेक्षा ते आपल्या शरीराने दिव्यांग असतात, पण त्यांची जी वैचारिक क्षमता जी असते ना, ती खूप मजबूत दिलेली असते या निसर्गानं. बस माझा हाच एक संदेश आहे. हात जोडून सर्वांना विनंती की दिव्यांग वर्गांचा सर्वांनी मान सन्मान ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.